नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आताच्या या फास्टट्रॅक जगात आपण सुद्धा फास्टट्रॅक झालोय. अर्थात त्यात काही चुकीचं नाहीये, पण ह्या यांत्रिकतेच्या नादात तो नात्यातला गोडवा कुठेतरी नष्ट होत चाललाय. त्या बोलण्यात, त्या भेटण्यात जाणवतो तो नुसताच शुष्कपणा. आज प्रेमसुद्धा फॉरवर्डेड मेसेजने व्यक्त करायला लागतं. त्यात नसतात कुठलेच भाव आणि प्रेमाचे बंध. ह्या सर्व गोष्टींचा पूर आलाय अगदी आपल्या भोवती. आणि हेच अगदी सुंदरपणे कवी संदीप खरे आपल्या कवितेत सांगतात. कवितेचं नाव आहे बास झाल्या शुभेच्छा आता, बस झाली फुले. बस झाल्या शुभेच्छा आता, बस झाल्या शुभेच्छा आता, बस झाली फुले. कसलं दिखाऊ आयुष्य झालंय या व्हॉट्सअपमुळे. उठसूट हॅपी बर्थडे, उठसूट श्रद्धांजली, तोंडावर नाही हास्य ना डोळ्यामध्ये पाणी. एखाद्या दिवशी वेळ मिळाला, एखाद्या दिवशी वेळ मिळाला तर घरी जाऊन भेट, मोकळा नको होऊ नुसता मारून पॅक नेट. रमू नको आभासी दुनियेत आभाळ सारे खुले, बस झाल्या शुभेच्छा आता, बस झाली फुले. भावना बिवना काही नाही, भावना बिवना काही नाही, नुसती कॉपी पेस्ट. तासनतास आयुष्य नुसते घालवतो आपण वेस्ट. इकडून आला की तिकडे पाठवला, हेच नुसते चालते. खरं किती खोटं किती कोणाला माहीत नसते. बुटकं झालंय आयुष्य भाऊ या इंटरनेटमुळे, बस झाल्या शुभेच्छा आता, बस झाली फुले. कुणी कुणी तर भाऊ कहरच करून टाकतो, इतक्या लोकांना पाठवा म्हणून शपथ देऊन टाकतो. क्यू वाटते शेअर कराच म्हणून कुणी हात जोडतो, तेच तेच मॅसेज टाकून कुणी भांडवूनही सोडतो. असली विचित्र दुनिया झाली आपलीच सर्व मुले, बास झाल्या शुभेच्छा आता, बस झाली फुले. कुठलीच गोष्ट वाईट नसते, कुठलीच गोष्ट वाईट नसते, अगदी व्हॉट्सअप फेसबुकही नाही. चांगला उपयोग करणे हे मात्र आपल्याच ठाई. वैताग येतो कधी याचा, पण उपाय दुसरा नाही. नव्या जगाची नवी रीत, मनी खंत मात्र राही. निखळ आनंद गमावला व्हर्च्युअल सर्व झाले, निखळ आनंद गमावला व्हर्च्युअल सर्व झाले. बस झाल्या शुभेच्छा आता, बस झाली फुले. बस झाल्या शुभेच्छा आता, बस झाली फुले.
तर मित्रांनो, आपण ऐकली कवी संदीप खरे यांची एक अप्रतिम रचना. मी तुमचा मित्र साई आणि आपण ऐकत आहात marathireaderskatta. तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात पुढच्या कवितेसोबत.